अजून म्हणजे तसं काही ठरलेलं नाही. आत्ता सध्याला राष्ट्रीय समाज पक्ष महायुतीचा घटक पक्ष आहे, पण तो मीच त्यावेळेस महायुती होताना सांगितलेलं आहे की विधानसभा आणि लोकसभेला युती करू, पण स्थानिक स्वराज्य संस्थेला महायुती करायची नाही. कारण आपली आपली ताकद आपल्या कार्यकर्त्यांची किती आहे ते आम्हाला आजमावून कळतं. जर युतीत राहिलं का मग त्या पक्षाच्या जीवावर चालवं लागतं, मग त्यांचेच आमदार असतात, आपलं काहीच येत नाही. आणि आपलाही कार्यकर्ता काय म्हणतो की बरं झालं त्यांच्यावर युती आहे म्हणून आपण लक्ष घालायचं. पण आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेला कोणाही आम्ही युती करणार नाही. विधानसभेला लोकसभेला विचारात विचार होऊ शकतो स्वतः तसं. आणि आज मी मंत्री होतो तरी लढलो होतो, आम्ही भाजप सेनेच्या विरोधात लढलो होतो. आणि त्यावेळेस माझे अठ्ठ्याण्णव झेडपी मेंबर आणि नगरसेवक आले ते महाराष्ट्रात. आणि गुजरातमध्ये माझ्या आत्ता सध्या पन्नास नगरसेवक आहेत गुजरातमध्ये. असं हे करून आणि आमचं प्रत्येक बारीनं विधानसभेत खातं असतं, विधान आता विधान परिषद असते, दोन आमदार, आता मी एक आहे आणि दुसरे गुट्टे साहेब आमची विधान परिषद विधानसभेचे आमदार आहेत. असं खातं उघडलेला पक्ष आहे. नाही करणार तर स्वतंत्र तयारी करायला लागलोय आम्ही. सर्व दोनशे अठ्ठ्याऐंशीच तयारी करतोय आम्ही. याचं कारण का, युतीमध्ये महायुतीमध्ये आहेत, पण महायुतीमध्ये आपण देखील आपली ताकद वाढवली तर युतीचा पक्ष विचारेल ना, नाही फोटो टाकण्यापुरतं राहतील महायुतीचं म्हणून. म्हणून आम्ही आमची ताकद आजमावण्यासाठी काही ठिकाणी दहा हजार मिळतं, काही ठिकाणी पाच हजार मिळतं, काही ठिकाणी विजय होऊ आम्ही, अशा आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशीची यंत्रणा तयारी चाललेली आहे आमची. कारण ज्यावेळेस आपण युती होती तेव्हा युतीवाला तो पक्ष कधी वापरल. आता इथं bjp चे दोन आहेत, समजा congress चा एक आहे, त्यांची त्यांची युती, पण आमचं बी दिसलं पाहिजे ना काय, तर ते म्हणणार बाबा हे तर ते देणारच नाही आम्हाला जागा, आणि आम्ही नुसतं म्हणणार आमची युती आहे त्यांच्याबरोबर आम्ही निवांत राहूया. असं न करता आपण आपली ताकद देखील आपली दिसली पाहिजे. मित्रपक्षाला एक वाटलं पाहिजे की ह्यांची ताकद आहे तर ती गणतीत धरतील ना. पवारांनी शब्द दिला नव्हता, देऊ आम्ही जागा म्हणले होते, पण जेवण घालणं आणि जेवाय येणं ह्यात फरक असतो. जागा काही सोडली नव्हती त्यांनी. आम्ही जागा देऊ शकतो, माड्याची जागा असं पवार साहेब म्हणले होते, ते शब्द पण दिली नव्हती त्यांनी. महायुतीनं जागा दिली ना मला एक, मला स्वतः शिट्टी चिन्हावर राष्ट्रीय समाज पक्षाला महायुतीनं जागा दिली, शिंदे साहेबांनी, अजितदादांनी आणि देवेंद्र फडणवीस. राष्ट्रवादीच्या कोट्यातली जागा माझ्या पक्षाला दिली होती. त्यामुळं मला त्यांचं हे वाटलं, पवार साहेब नुसते म्हणत होते पण त्यांनी काही दिली नव्हती जागा. महाराष्ट्रात असा गैरसमज झाला सर्वांचा, जागा सोडत होती साहेब तिकडे गेले. म्हणून साठी मी म्हणतोय पवार साहेब मोठे नेते आहेत, पण त्यांनी कॉन्फिडेंटली कुठल्या मिटिंगला आम्हाला एन डी एच्या बोलवलं नव्हतं रीतसर. असं ह्यांनी जसं रीतसर बोललो होतं त्यांनी बोलवलं नव्हतं ना.
raj thackeray
हे आता हे काय लक्षात ठेवा, प्रत्येकाला प्रत्येकाची ताकद वाढवण्याचा अधिकार आहे आणि वाढवलंच पाहिजे. आज काय म्हणतात, अजितदादाची सेपरेट तयारी चालली, शिंदे साहेबाची स्पेशल चालली, bjpची तर स्पेशल चालू आहे. मग आम्ही बी आमचं आमचं स्पेशल करत गेलं पाहिजे. नंतर पर्यंत होतं ना, इलेक्शनच्या अगोदर युत्या कधी होतात, एक दहा मिनिटात होतात, त्याला आताच कशाला ते हे करायचं. त्यामुळे त्याला raj thackeray साहेबांचं देखील चौदा आमदार होते ना, त्यांची ताकद आहे. त्यामुळे त्यांनाही वाटत असेल की आपण आपल्याला आज जर म्हणलं आपण युतीत घ्या, तर मग राज ठाकरेला एक जागा आणि मला दोन जागा मिळते त्या महायुतीबरोबर. म्हणजे त्यांची त्यांचा एक आहे राजू पाटील आणि माझा गुट्टे आणि मी दोन आहेत. त्यामुळे त्यामुळे आम्हाला आमची ताकद वाढवण्यासाठी ते जर लढ पक्ष काढलाय म्हणजे प्रत्येकाला वाटतं ना आपली ताकद थोडी वाढली पाहिजे, आपल्याला बार्गेनिंग कॅपॅसिटी वाढली पाहिजे, असं असतं ना.
मराठा आरक्षणात
परवा आठ दिवसापूर्वी ज्यावेळेस सर्वपक्षीय मिटिंग झाली तेव्हा मी स्वतः हजर होतो. तर त्यावेळेस आदरणीय पवारसाहेब, आदरणीय उद्धव साहेब आणि काँग्रेसचा नेता कोणीही आला नाही. त्यावेळेस भारतीय जनता पार्टी, अजितदादा, शिंदे साहेब, आर पी आय, नंतर बाळासाहेब आंबेडकर, मनसेचा प्रतिनिधी होता, सर्व पक्षाचं maharashtraत जेवढं पक्ष आहेत त्या पक्षाचे सर्व प्रतिनिधी, बी एस पीचाही प्रतिनिधी होता. फक्त पवार साहेबांचं नव्हता कोण आणि काँग्रेसचा बी नव्हता आणि आपले उद्धव साहेबाचा नव्हता. त्यांनी तिघे यायला पाहिजे होतं. विशेष म्हणजे मराठा समाजाच्या त्या मराठा ओबीसी वाद चालला होता, त्या वादावर मिटवायसाठी पवार साहेबासारख्या मोठ्या माणसांना हजर राहायला पाहिजे होतं. मला वाटतं ते काल नाहीत काही समजलं नाही, ठिकाणी यायला पाहिजे होतं. Welcome आहे, त्यांनी उतारलं पाहिजे, असं बाहेर राहून बंदूक मारून उतारलं पाहिजे. मी त्यांचं स्वागत करू, त्यांनी उतरावं. काय होतंय, आपण बाहेर बोलण्यापेक्षा आपण प्रत्यक्षात झालं पाहिजे, त्यांनी उतारलं पाहिजे. आम्ही त्यांचं प्रत्येकाला प्रत्येकाचा अधिकार आहे लोकशाहीच्या मार्गाने, त्यांनी उतारलं पाहिजे.
प्रकाश आंबेडकरांनी टीका.
त्याच्याबद्दल अभिप्राय देणं योग्य नाही, कारण माझ्या पक्षात सर्व ब्राह्मण बी आहेत, माझ्यात मराठा बी आहेत, दलित आहे, मुसलमान आहे. ते बाळासाहेब काय म्हणतात त्याच्याबद्दल माझं नाही, माझ्या पक्षाचं काय आहे ते मला विचारा. त्यांच्याबद्दल मी कशाला त्यांच्या ह्याच्यात पडू, त्यांचं वैयक्तिक मत असेल काय असेल त्याबद्दल मी I am not talking about that subject.